सोलापूर महानगरपालिकेने एन सी ए पी आणि हरित ऊर्जा प्रकल्पांतर्गत इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन सोलापूर महापालिकेच्या परिसरात बसवले आहे. या चार्जिंग स्टेशनचा वापर नागरिकांना त्यांच्या इलेक्ट्रिक वाहनांना चार्ज करण्यासाठी केला जावा अशी अपेक्षा होती, परंतु या सुविधा जतन करण्याऐवजी नागरिकांनी त्याची नासधूस केली आहे. या फोटोमध्ये स्पष्ट दिसते की चार्जिंग स्टेशनच्या भोवती कचरा साचला आहे, तसेच स्टेशनची स्थितीही अत्यंत वाईट आहे. हे फक्त नागरिकांच्या निष्काळजीपणाचे द्योतक नाही, तर त्यात नागरी जबाबदारीचा अभाव दिसून येतो. काही वर्षांपूर्वीही महानगरपालिकेने असेच एक चार्जिंग स्टेशन बसवले होते, परंतु देखभाल आणि दुरुस्तीच्या कामामुळे ते स्टेशन हटवले गेले. नव्याने उभारलेले हे स्टेशन नागरिकांसाठी एक उत्तम संधी होती, पण नागरिकांनी त्याचे योग्य प्रकारे संरक्षण केले नाहीत. महापालिका सातत्याने शहराच्या विकासासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुविधा उपलब्ध करून देत असताना त्याचा नीट उपयोग केला जात नाही, हा खेदाचा विषय आहे. महापालिकेच्या या सुविधा तयार करण्यासाठी नागरिकांना कर लागतो, त्यामुळे या सुविधांचे जतन करण्याची जबाबदारी देखील नागरिकांचीच आहे. पायाभूत सुविधांचा वापर करून त्यांचा नाश होऊ देणे हे सोलापूरच्या विकासाला बाधा ठरते. नगरसेवा आम्हाला आपल्या सुविधांवर खर्च करत असताना नागरिकांनी देखील आपली जबाबदारी ओळखून या सुविधांची काळजी घेतली पाहिजे. सोलापूर महापालिकेच्या प्रयत्नांना पाठबळ देण्यासाठी सोलापूरकरांनी नागरी सुसंस्कृततेचे भान ठेवून पायाभूत सुविधांचा आदर केला पाहिजे. या सेवांचा योग्य उपयोग करणे, त्यांचे जतन करणे आणि त्यांची काळजी घेणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. नागरिकांनी आपल्या शहराला स्वच्छ, सुस्थित आणि विकसित ठेवण्यासाठी प्रबळ भूमिका घेतली पाहिजे, नाहीतर अशा प्रकारच्या सुविधांचा अपव्यय होईल आणि शहराच्या विकासाला मारक ठरेल. सोलापूर महापालिकेच्या प्रयत्नांना सफल करण्यासाठी प्रत्येकाने नागरी जबाबदारीची जाणीव ठेवून वर्तन केले पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.